श्री स्वामी समर्थ हर हर महादेव देवादी देव महादेव व स्वामींच्या कृपेने सर्व इच्छा पूर्ण नमस्कार स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब स्वामी संदेश टिप्स या चॅनलमध्ये आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते एकवीस जुलै वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा गुरुपौर्णिमा म्हणजेच आपल्या गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस दरवर्षी आषाढ पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते या दिवशी अनेक लोक भक्तिभावाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करतात सोबतच बृहस्पती देवांची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते असं म्हटलं जातं की गुरुपौर्णिमेच्या दिवशी बृहस्पतींची पूजा केल्यास अनेक पुण्यांची प्राप्ती होते आणि आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपली आर्थिक स्थिती मजबूत बनते पैशांच्या सर्व अडचणी दूर होतात सर्व कामे मार्गी लागतील जीवनातील सर्व कष्ट दुःख संकट दूर व्हावी आणि घरात सुख सौभाग्याचा वास निर्माण व्हावा यासाठी या दिवशी घरोघरी माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते कारण ही तिथी साक्षात धनाची देवी म्हणजेच माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते तिची उपासना सेवा करणाऱ्यांना ती धन समृद्धी प्रदान करत असते म्हणून या दिवशी लक्ष्मीची सेवा केली जाते या दिवशी जे काही उपाय केले जातात त्या उपायांचं आपल्याला माता लक्ष्मीच्या कृपेने निश्चितच फळ प्राप्त होत आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला घरातील झाडूने हा एक प्रभावी उपाय करायचा आहे हा उपाय केल्याने संपूर्ण घर आपलं पैशाने भरून जाईल आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील आणि घरामध्ये पैसा येऊन आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील असा हा एक अतिशय प्रभावी उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन नव व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही तर पहा गुरुचरातील ग्रंथामध्ये सांगितलं आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो पण गुरु कोपला तर ईश्वर हा वाचू शकत नाही आणि त्यामुळे आपल्या गुरुंचा आहे आपले गुरु हे कोण असतात तर आपले गुरु हे सर्वप्रथम आपले आई वडील असतात शिक्षक असतात आणि ज्यांच्याकडून आप ज्ञानाची प्राप्ती केलेली आहेत आपल्याला दीक्षा भेटलेली आहे ते आपले गुरु असतात आणि आपले सर्वांचेच एकच गुरु आहेत ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज या दिवशी आपल्याला उपायांसोबत स्वामींची सेवासुद्धा करायची आहे मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा मूर्ती नसेल तर फोटो स्वच्छ पुसून काढा महाराजांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करा जसे की चाफ्याची फुलं त्यांना खूप प्रिय आहेत घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य तुम्ही दाखवा आणि यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे जेणेकरून जर आपण गुरुंना प्रसन्न केलं तर आपण जे काही उपाय करतो त्या उपायांना गुरुंचा हा उपाय जो आहे तर तो सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही करू शकता जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे हा उपाय आपल्याला आपल्या अपले घरातील झाडू संबंधित करायचा आहे हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे हा उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते घरामध्ये पैसे सर्व मार्ग हे मोकळे होतात ज्या ठिकाणी आपण भरपूर कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याला कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नसेल तर तो योग्य मोबदला मिळायला सुरुवात होईल तुमच्याकडे आलेला पैसा हा तुमच्याकडे टिकतच नसेल आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल म्हणजेच लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु स्थिर नाही हा उपाय केल्याने माता लक्ष्मीच्या प्रसन्नतेसोबतच माता लक्ष्मी स्थिर देखील राहील आणि यामुळे आपल्या घरातील गरिबी दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल आता म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे बघा हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्या घरातील ज्या झाडू संबंधित आपण हा उपाय करणार आहे तो झाडू स्वच्छ पाण्याने धुवून काढायचा आहे झाडू धुतल्यानंतर स्वच्छ पुसून काढायचा आहे त्यानंतर हा झाडू आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला जागा असेल तर त्या दिशेला तुम्हाला एका लाल कपड्यावरती किंवा स्वच्छ वस्त्रावरती तुम्हाला हा झाडू जो आहे तर तो ठेवायचा आहे यानंतर तुम्हाला या झाडूला हळद कुंकू लावायचे आहेत अक्षदा अर्पण करायच्या आहेत यानंतर तुम्हाला एक धागा घ्यायचा आहे हा धागा लाल रंगाचा असायला हवा जर तुमच्याकडे लाल रंगाचा धागा नसेल तर तुम्ही एखाद्या पांढऱ्या रंगाचा धागा घेऊ शकता आणि त्याला थोडस कुंकू लावून तो धागा तुम्हाला लाल रंगाचा बनवायचा आहे यानंतर या धाग्याला तुम्हाला तीन गाठी मारायच्या आहेत आणि या तीन गाठी गुंडाळायच्या आहेत मग झाडूला ज्या साईडने आपण पकडतो मूठ तिथं असते तुम्ही बांधू शकता किंवा खालच्या साईडने तुम्ही हा धागा बांधला तरीही चालेल यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहावी घरातील आर्थिक समस्या दूर व्हाव्या कुटुंबातील कष्ट संकट दुःख हे सर्व नष्ट व्हावेत अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे कारण झाडूला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जात म्हणूनच आपण दिवाळीच्या दिवशी लक्ष्मी मातेसोबतच आपण झाडूची सुद्धा पूजा करत असतो आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायला तर खूप महत्व आहे ज्या घरामध्ये गुरु पौर्णिमेला हा उपाय केला जाईल त्या घरातील दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होऊन त्या घरामध्ये सोन्यासारखे दिवस येतील आता या झाडूची पूजा तुम्ही केल्यानंतर तुम्हाला तो झाडू संपूर्णपणे दिवस आणि रात्रभर त्याच जागेवरती ठेवायचा आहे तो झाडू तुम्हाला घरामध्ये वापरायचा येणार नाही दुसऱ्या दिवशी तुम्ही तो झाडू जो आहे तर तो आपण वापरू शकता तर अशा पद्धतीने हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी नक्की करायचा आहे त्याच सोबतच या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला घरातलं मीठ हे चुकूनही कोणाला देऊ नका या दिवशी मिठाचं दान सुद्धा करू नका कारण मीठ हे माता लक्ष्मीचे समान आहे या दिवशी आपल्याला घरातलं मीठ आपण इतर व्यक्तींना दिलं तर आपल्या घरातील दुसऱ्यांच्या घरात जात असते आणि आपल्या घरामध्ये गरीबी येत असते पण घरातले मीठ जे आहे ते या दिवशी कुणालाच उष्ण द्यायचं नाही मीठ हे कधीच कोणाला देऊ नये गुरुपौर्णिमेला तर असं नाही तर मीठ हे कधीच कोणाला द्यायचं नसतं ही एक महत्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला दही देखील कोणाला द्यायचं नाही कारण दह्याचा आणि माता लक्ष्मीचा खूप जवळचा संबंध आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण दही कुणाला दिलं तर आपल्या घरामध्ये दरिद्री आणि गरिबीही येत असते म्हणून या दिवशी या दोन वस्तू चुकूनही आपल्याला कुणाला द्यायच्या नाहीत आणि हा एक प्रभावी उपाय आपल्याला या गुरुपौर्णिमेला करायचा आहे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा चॅनलवरती जर नवीन असाल तर, तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना स्वामी समर्थ हर हर महादेव